वाढीव वीज बिल विरोधात देवपुरातील नागरिक आक्रमक झाले असून वाढलेल्या वीज बिलाचा जाब विचारण्यासाठी देवपुरातील वीज वितरण कंपनीत जाऊन वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला आहे. वाढीव आलेले वीज बिल कमी न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी वीज कंपनीला दिलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून देवपुरातील आरती सोसायटी, संपदा कॉलनी, कृषी कॉलनी, भगवती नगर, न्हावी कॉलनी या भागातील नागरिक वाढीव वीज बिलाने त्रस्त झाले होते. नागरिकांनी वाढीव वीज बिलाच्या तक्रारी शिवसेनाकडे केल्या होत्या. सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना सोबत घेत वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं करत वाढीव वीज बिलाचा चांगलाच जाब विचारलाय. या प्रसंगी सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही येथे प्रभाग क्रमांक दोन मधील नगावबारी परिसर असेल, आरती सोसायटी असेल, संपदा नगर असेल, कृषी कॉलनी असेल, भगवती नगर असेल, न्हावी कॉलनी असेल, येथून या परिसरातील सर्व नागरिक, त्रस्त नागरिक येथे उपस्थित झाले महावितरणाच्या ऑफिसवरती. आणि इथले जे कांबळे साहेब आहे ते आम्हाला तीन दिवसापासून सगव सगव करताय. तर ज्या आमच्या माता भगिनींचं लाईट बिल महिन्याला आठशे रुपये येत होतं, त्या आता त्यांचं लाईट बिल आता पाच ने सहा हजार आलेलं आहे. तर आम्ही त्यांना जाब विचारायला आलेलो आहे की एवढं लाईट बिल महिन्याला आमचं आलं कसं काय या महिन्याला. तर तीन दिवसापासून ते आम्हाला चगवाचगवीचे उत्तर देत आहे. तर आम्ही शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन केलेलं आहे, त्यासाठी आम्ही महावितरणाला जबाब विचारायला आलेलो आहे. गरज येत नाही ना ते ड्युटी तीन दिवसापासून ते उडवडीचे उत्तर देत आहे आणि त्यांचे माणसं सांगतात तुम्ही स्टेडियमला जाऊन बिल भरा. कस काय बिल भरा? जर महिन्याला पाचशे जर महिन्याला पाचशे रुपये लाईट बिल येत असेल तर आम्ही सहा हजार रुपये कस काय भरायचे? कांबळे साहेब जोपर्यंत इथून येत नाही तोपर्यंत शिवसेनेच्या वतीने आंदोलन चालूच राहणार आहे आणि आता आम्ही सर्व लोक इथंच बसणार आहे.
त्यांच्या घरात कोणी पोरगा नाही का माणूस नाही, हे एकटी लाईट राहते. रातचं बंद, दिनचं बंद, लाईट पाच साडेपाच हजार कसं भरायचं सांगा तुम्ही?
पहिले तुमचं आणि आता या महिन्यात किती आलंय?
हजार रुपये यायचं हा, या महिन्याला साडेपाच हजार म्हणजे चार महिन्याचं ठीक आहे, चार महिन्याचं पण एकच महिन्याला सतराशे रुपये टाकलं तर सतराशे रुपये कुठून भरायचे? माझ्या घरात काय नवरा आहे, पोरगा आहे, कोणी कमवणार आहे? रात्री बंद, दिवसा बंद लाईट, तर लाईट कसं काय भरणार आहे? मग त्याची डोकं नाही फोडणार तर का टाली फोडीन का त्याची?
गोपाळ सर, मी धुणं भांड्याला जाते दिवसभर, मी एकटी राहते.
हां ती पण
माझा माणूस हॉटेलमध्ये कामाला जातो, मी एकटीच राहते घरी. संध्याकाळी येते, अंगाई संध्याकाळी येते. कारण की मला जर ह्या महिन्याला मला साडे पंधराशे बिल आलं, मी तरी भरून आले. कारण की मग दुसऱ्या महिन्याला जर जास्त आलं तर मी कुठून भरणार आहे? कुठून भरणार आहे आम्ही?
तुमचं दरवेळेस तुमचं.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यातील आणि शहरामधील वेगवेगळ्या भागांमध्ये पाण्याच्या मोटर आणि बांधकाम साहित्य चोरी होण्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. यामुळे या चोरट्यांचा शोध घेण्याचं मोठं आव्हान धुळे पोलिसांसमोर उभं ठाकलं होतं. दरम्यान सातत्यानं होत असलेल्या चोरीच्या घटना गांभीर्यानं घेत पोलिसांनी तपास सूत्र फिरवत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पाण्याच्या मोटर आणि बांधकाम साहित्य चोरी प्रकरणी आकाश बबन ठाकरे आणि संतोष हिरामण ठाकरे या दोघा जणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
सूरज झिनत मल्ला यांनी देवपूर अ, पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती बांधकाम साहित्य त्यांच्या साईटवरून चोरी गेल्याची. त्या अनुषंगाने अ, दोन टीम आपण तात्काळ घटनास्थळी रवाना करून आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. Police head constable Chetan Borse यांना गोपनीय माहिती मिळाली की आकाश उर्फ सोनू बबन ठाकरे, राहणार इंदिरानगर, वाडी भोकर रोड व त्याचा साथीदार संतोष हिरामन सोनवणे, राहणार महिंदळे, तालुका जिल्हा धुळे, ह्या दोघांनी अशा प्रकारच्या चोऱ्या केल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे दोन्ही आरोपींना चौकशी कामी ताब्यात घेतले असता त्या दोन्ही आरोपींनी आत्तापर्यंत चोरी केलेल्या एकूण एक लाखाचा मुद्देमाल त्यांनी अ, काढून दिलेला आहे, आपण हस्तगत केला आहे त्यांच्याकडनं. त्यामध्ये अ, cutter, hammer machine, router machine, त्याच्यानंतर वाइंडर मशीन, सर्व्हिस वायर, अ, पाण्याच्या मोटर अशा आणि त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेली प्लाटिना मोटरसायकल हे सर्व आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे यातील मुख्य आरोपी आकाश बबन ठाकरे याच्यावर यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सहा गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये देवपूर आणि पश्चिम देवपूर या ठिकाणी पाच गुन्हे दाखल आहेत आणि अ, इगतपुरी मनमाड रेल्वे यांनी सुद्धा एक त्याच्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन मुद्देमालासह अ, पुढील कारवाईसाठी देवपूर पश्चिम पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आले.
दरम्यान या आरोपींमधील आकाश ठाकरे याच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये सहापेक्षा अधिक गुन्हे दाखल असून त्याची देखील उकल होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. ही कारवाई धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पोलीस पथकानं यशस्वीरित्या पार पाडली असून पोलिसांच्या या कार्यवाहीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वाट्याला घोषणांचा पाऊस आला असून महाराष्ट्रातील जनतेची फसवणूक केली गेली आहे. यामुळे केंद्राचा हा अर्थसंकल्प सर्वसामान्य नागरिकांना कोणताही दिलासा न देणारा ठरलाय. महाराष्ट्रातील दलित, आदिवासी, मध्यमवर्गीय यांच्यासाठी क्रांतिकारी योजना या अर्थसंकल्पात नव्हत्या. शेतकऱ्यांसाठी दीडपट हमीभाव व उत्पन्न दुप्पट करण्याची आश्वासनं ही निवडणुकीतील फसवेगिरी ठरली आहे. यामुळे आज चोवीस जुलै रोजी शिंदखेडा येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारविरोधात आंदोलन करून केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आलं. यानंतर तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळ यांना निवेदन देण्यात आलं.
काल केंद्र सरकारचा अर्थसंकल्प जाहीर झाला, परंतु या अर्थसंकल्पात या मोदी सरकारबरोबर केंद्र सरकारला ज्या बिहार राज्याच्या नितीश कुमारांनी आणि आंध्र प्रदेशच्या चंद्रबाबू नायडू यांनी मदत केली, त्या दोघांच्या टेकूवरती सरकार उभं आहे. म्हणून बिहारला एकीकडे साठ हजार कोटींची मदत, त्यासोबत आंध्र प्रदेशला पंधरा हजार कोटींची मदत, आणि ज्या महाराष्ट्राने नेहमीच या देशामध्ये चांगलं शेतकऱ्यांचं सगळं चांगलं काम केलेलं आहे, महाराष्ट्राला वेळोवेळी आश्वासनं देऊन शेतकरी, बेरोजगार, कष्टकरी या सगळ्यांच्या आश्वासनाला तोंडाला पाणी पुसलेलं आहे. इथं कांदा उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन, धान उत्पादक, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचं विचारात घेतलं गेलं नाही, शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून या राज्यातील दूध उत्पादक शेतकरी जो आहे हा आंदोलन करतोय, दुधाचे भाव हमी भाव देण्यासाठी आंदोलन करतोय, परंतु दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सुद्धा विचार झालेला नाही. म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे केंद्र सरकारचा धिक्कार करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री जितेंद्रजी मराठे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय कामराज भाऊसाहेब आणि तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे यासोबत तालुक्यातील विविध सेलचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत धिक्कार करण्यासाठी, केंद्र सरकारला जागं करण्यासाठी तहसीलदारांच्या मार्फत निवेदन देण्यासाठी जमलो होतो.
मित्रांनो, शेतकऱ्यांना जात नसतो, शेतकऱ्यांना पक्ष नसतो, परंतु शेतकऱ्यांची सूडबुद्धीने वागणाऱ्या केंद्र सरकारने आज जो अन्याय केलेला आहे तो अन्याय महाराष्ट्राचे शेतकरी आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही कदापि सहन करणार नाही. आणि हा अन्याय मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काळात प्रचंड मोठं आंदोलन या महाराष्ट्रभर उभा करून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना या शासनाने न्याय कसा द्यावा हे दाखवून देण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातील सगळा शेतकरी उभा राहील आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशान्वये यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना न्याय कसा देण्यात येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही शिंदखेडा तालुक्यातील सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, त्याच्यात आमचे जिल्हाध्यक्ष मराठेजी आहेत, संदीप दादा बेडसे आहेत आणि इथं हजर असलेले कार्याध्यक्ष ललित वारुळे, पंचायत समितीचे माजी सभापती नाना आहेत, सगळे पंचायत समितीचे सदस्य आहेत, सगळे लोक फार मोठं आंदोलन उभं करून शिंदखेडा मतदारसंघातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपूर न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं.
या आंदोलनावेळी प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाऊसाहेब कामराज निकम, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे, शिंदखेडा शहराध्यक्ष प्रवीण पाटील, किसान सेल जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील, पंचायत समिती सदस्य अरुण पाटील, प्रकाश पाटील, दुर्लभ सोनवणे, उल्हासदादा देशमुख, सतीश पाटील, दयाराम कुवर, महेंद्र निकम, देविदास मोरे, देवानंद बोरसे यांसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
शेतकऱ्यांना केळी पिकावर होणारे प्रादुर्भाव, उपाययोजना आणि केळी पीक लागवडीची योग्य पद्धत माहीत व्हावी, तसेच इतरही माहिती त्यांना मिळावी या उद्देशाने श्री गिरणाकाड शेतकरी उत्पादक कंपनी आणि कृषी विभाग यांच्या वतीनं भडगाव तालुक्यातील पिचर्डे या ठिकाणी केळी पीक शेती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये राहुरी कृषी विद्यापीठ शास्त्रज्ञ किरण जाधव यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन प्रात्यक्षिक सादर करून दाखवले.
नमस्कार, मी विनोद हेमराज बोरसे, पिचर्डे, श्री गिरणाकाठ शेतकरी उत्पादक कंपनी अध्यक्ष. आज गिरणाकाठ शेतकरी उत्पादक कंपनी आणि कृषी विभाग आत्मा यांच्या माध्यमातून आमच्या परिसरातील शेतकऱ्यांचा हा केळी केळी माल हा निर्यातक्षम कसा उत्पादित करता येईल, यात शेतकऱ्यांना कसं प्रशिक्षित करता येईल, या निमित्ताने मी आज राहुरी कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ श्री किरण जाधव साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्यासोबत तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक राठोड साहेब, कृषीची सर्व टीम आणि परिसरातील अत्यंत प्रयोगशील ज्या शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं करण्याची उमेद आहे असे शेतकरी परिसरातील एक एकत्र करून आमच्या परिसरातून निर्यातक्षम माल कसा उत्पादित होईल यासाठी मी आज प्रयत्न केलेला आहे आणि ही सुरुवात अत्यंत योग्य आणि चांगली झालेली अशी मला वाटते.
एक केळ जरी आपण दररोज खाल्लं तर कमीत कमी आपल्या शरीरामध्ये ऐंशी मिलीग्राम पोटॅशची एंट्री होते. पोटॅश हा ब्लड प्रेशरशी रिलेटेड आहे, म्हणजे ज्यांना रक्त चा अडचण आहे, ज्याला ब्लड प्रेशर म्हणतो, रक्तप्रवाहाची, त्यांनी केळी कंझ्युम करणं गरजेचं आहे. डायबेटिक पेशंटला केळी खाऊ नका असा बराचसा उहापोह होतो, पण केळी खाणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे रक्तप्रवाह व्यवस्थित होईल. दुसरी गोष्ट, केळी खाल्ल्यानंतर आपल्याला बरेचसे मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला त्यामधून मिळतात.
दरम्यान या कार्यशाळेला राहुरी कृषी विद्यापीठ शास्त्रज्ञ किरण जाधव, गिरणाकाठ उत्पादक कंपनीचे अध्यक्ष विनोद बोरसे, तालुका कृषी अधिकारी परेशचंद्र बागले, कंपनी अधिकारी कैलास राठोड, अमोल घसड, शुभम सिरतुले यांच्यासह कृषी विभाग अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे शहरामध्ये वाहतुकीचा बोजवारा उडाल्याचं गेल्या काही महिन्यांपासून बघायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी सातत्याने अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यातच काही उलटवास तरुणांकडून ट्रिपल सीट फिरणं, चालत्या वाहनांवर मोबाईल वापरणं, तसेच कर्कश आवाज करणारं सायलेन्सर बुलेटला बसवून त्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर करणं यांसारख्या प्रकारांमुळे नागरिक मेटाकुटीला आले होते. याचीच गांभीर्याने दखल घेत धुळे शहर पोलीस आयुक्त श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या वतीनं धुळे शहरामध्ये तेवीस जुलैपासून शहरातील संतोषी माता चौक, कमलाबाई चौक, बारा पत्थर चौक, पारोळा रोड, कराची चौक, पंचवटी चौक, दत्त मंदिर चौक, गोंदूर रोड स्टेडियम यांच्या ठिकाणी शहर वाहतूक शाखा पथकासोबत मिळून विशेष मोहीम राबवण्यात येत असून पुढील काही दिवस ही मोहीम अशीच सुरू राहणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
हमारे धुलिया के एस पी सर दिवरे साहब और additional S P sir Kishore Kale sir, हमारे S D P O sir Reddy sir, इन्हों के मार्गदर्शन के अंदर जो धुलिया में ट्रैफिक का प्रॉब्लम हो रहा है कि रूल्स फॉलो नहीं हो रहे और उसकी वजह से एक्सीडेंट हो रहे हैं, जानो माल का नुकसान हो रहा है, तो उसके हिसाब से एक कार्रवाई होना चाहिए. इसके लिए शहर में जगह जगह पे नाकाबंदी लगाई गई है और जो भी ट्रिपल सीट जो भी मतलब जो भी कार्रवाई हो कर रहे हैं हम लोग, टू व्हीलर्स फोर व्हीलर्स पे हमने अभी कार्रवाई कर ली है कि ट्रैफिक रूल्स फॉलो हो, जिससे जानो माल का नुकसान ना हो. इसके लिए शहर के हर जगह हर पुलिस स्टेशन ने ये कार्रवाई शुरू की है. तो मेरी सबसे यही रिक्वेस्ट है कि आप ट्रैफिक रूल्स का ध्यान रखिए, ट्रैफिक रूल फॉलो कीजिए, जिसकी वजह से आप पे कार्रवाई ना हो. और पुलिस ये जो कार्रवाई कर रही है ये आपके लिए है, जिससे आपकी जान बच सके, इसके लिए हम लोग ये कार्रवाई कर रहे हैं. जैसे कि अभी नाबालिग लड़कों को गाड़ी चलाने के लिए माँ बाप दे रहे हैं और नाबालिग लड़कों से एक्सीडेंट हो जाता है, तो मेरी रिक्वेस्ट है कि अपने नाबालिग बच्चों को गाड़ी ना दे, उनको जो भी ट्रेनिंग है लाइसेंस अठारह साल के बाद उनको लाइसेंस मिलने के बाद ही उनको गाड़ी दे दे। और ट्रिपल सीट अपने लड़के ट्रिपल सीट घूम रहे हैं, उस पर ध्यान रखिए। तो कार्रवाई अभी चालू है। सबसे रिक्वेस्ट है कि कार्रवाई को साथ दे।
दरम्यान आज झालेल्या कारवाईत ट्रिपल सीटवर फिरणाऱ्या जवळपास साठ वाहनधारकांवर कारवाई करत साठ हजार रुपये, बुलेटचा कर्कश आवाज करणाऱ्या तीन वाहन चालकांकडून तीन हजार रुपये, तर चालत्या वाहनांवर मोबाईल वापरणाऱ्या सात जणांवर कारवाई करत सात हजार रुपयांचा दंड पोलिसांकडून वसूल करण्यात आलाय. दरम्यान ही कारवाई पुढील काही दिवस अशीच सुरू राहणार असून धुळेकरांनी वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक चार मधील आनंदनगर येथे माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. पंचवीस लाख रुपये खर्च करून होत असलेल्या या कामामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या प्रसंगी प्राध्यापक बिपिन सोनवणे, अविनाश सोनवणे, दीपक सोनवणे, हरीश चौधरी, आनंद महाजन, गिरीश मराठे, जयवंत बागुल, यतीन बागुल, नितीन दहीहंडे, माधुरी सोनवणे, सागर चौधरी आदी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक चार मध्ये इंदिरा गार्डनच्या पाठीमागे व आनंदनगर परिसरातील रस्ता रस्त्याच्या कामाचं उद्घाटन आणि कॉन्क्रिटीकरण कामाचं उद्घाटन आणि रस्ता लोकार्पण कार्यक्रमाचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. या शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत दहा कोटीचा मी महापौर असताना मी शासनाकडे पाठपुरावा केलेला होता. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तसेच महाराष्ट्राचे लाडके अध्यक्ष प्रदेशाचे बावनकुळे साहेब, महामंत्री महाराष्ट्राचे विजयभाऊ चौधरी, तसेच पालकमंत्री गिरीशभाऊ चौधरी यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने व यांच्या सगळ्यांच्या शिफारसीने, तसेच धुळे शहराचे लोकप्रिय माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे, राजू माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, बाबासाहेब अमरीशभाई पटेल शिरपूर नगरीचे आमदार, तसेच अनुप भैया अग्रवाल विधानसभा प्रमुख, तसेच जिल्हा अध्यक्ष गजू शेठ आंपडकर या सगळ्यांनी मला हा निधी मिळवण्यासाठी सहकार्य केलेला आहे. तर दहा कोटीचा निधी, दहा कोटीचे जे कामं आहेत, दहा कोटीचा हा शंभर टक्के शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत निधी मला प्र माझ्या प्रभागामध्ये प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरणाचे कामं आहेत, गटारींचे कामं आहेत, चौक सुशोभीकरणाचे कामं आहेत.
गार्डन मागील गेटच्या समोर राहतो. खूप वर्षापासनं आमच्या इथे रोडाचे खूप अ, वेगवेगळे प्रॉब्लेम्स होते, नालीचे प्रॉब्लेम होते. बट आम्ही प्रतिभाताई चौधरी जे आपल्या एरियामध्ये महापौर आहे, त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी आमचा रोड मंजूर करून दिला किंवा पंचवीस लाखाचा निधी आम्हाला मंजूर करून दिल्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.